बदलापूरमधील पीडित मुलीवरती पंधरा दिवसामध्ये अनेकदा लैंगिक अत्याचार झाल्याचे समोर आलेले आहे, असा समितीचा अहवाल आहे. त्या मुलीला एक इंचापेक्षा जास्त जखम झालेली आहे आणि त्या मुलाची म्हणजे जो आरोपी आहे त्याची एक तारखेला कंत्राटी कामगार म्हणून भरती केलेली आहे. मग ती कंत्राटी कामगार भरती करत असताना त्याची कुठलीही पार्श्वभूमी शाळेच्या संचालकांनी किंवा शाळेच्या कमिटीने बघितलेली नाही आहे आणि ती पार्श्वभूमी न बघितल्यामुळे अशी लोकं भरती केली आणि त्या मुलीला त्या गोष्टीचा त्रास झाला. खरं तर एकोणीसशे सत्तर साली कंत्राटी कामगारांसाठी कायदा निघाला, परंतु त्यांच्याकडनं सामान्य लोकांच्या सुरक्षेसाठी कुठलाही कायदा निघालेला नाही आहे किंवा काढलाही नाही किंवा तो अस्तित्वातही नाही आहे. तर माझी राज्य शासनाला विनंती आहे की कंत्राटी कामगार भरत असताना त्यांना विशिष्ट प्रकारचं प्रशिक्षण देऊनच त्यांची भरती करावी की जेणेकरून पुढे अशा काही घटना घडणार नाहीत. कारण आरोपीचे आई वडीलही तिथं कामाला होते, त्याचा भाऊही तिथे कामाला होता, अशा बातम्या बातम्यांमधून समजलं जात आहे. तर मग त्या व्यक्तीची पार्श्वभूमी न बघता त्या व्यक्तीला कसं काय कामावरती घेतलं एक तारखेपासून. आणि दुसरी गोष्ट, त्या व्यक्तीची तीन लग्न झालेली आहेत, चौथं लग्न झालं आहे, त्याची बायको गरोदर आहे. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करून कंत्राटी कामगार भरताना त्यांना शिक्षण देऊन, प्रशिक्षण देऊनच त्यांना भरती करून घ्यावं, अशी विनंती राज्य शासनाला आहे माझी.